निशा आहे ना, वेळेचं म्हणजे तिचं गणित आहे ना खूप अप्रतिम आहे आत्ता मला असं वाटतं आहे आता विचार केल्यावर, कारण की ती खूप वेळेत वेळ प्रत्येक गोष्टीला तेवढाच तेवढा वेळ. ती बॉयफ्रेंडला भेटायला जाते किंवा ह्याच्यासाठी I have ten minutes for you. गुलाबी यार, film is like love is like all pinks आणि रेड्स आणि प्रेम होतं तेव्हा नाही कसं आकाश पिंक दिसतं तसं सगळं. पण मी ते बघितलं आहे की इंग्लिश मॅडम आवडतात मुलांना वगैरे, आणि मी ते बघितलं आहे माझ्या शाळेतसुद्धा.
नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी देशपांडे तुम्हा सर्वांचं MarathiManoranjanVishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आपल्याला वयानुसार प्रेम होत जातं, पण सर्वात जास्त लक्षात राहतं ते म्हणजे बालपणीचं, अर्थात पहिलं प्रेम. आणि अशाच एका पर प्रेमाची परिभाषा उलगडणारा एक चित्रपट आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय, iluilu nineteen ninety eight. आणि आत्ता आपल्यासोबत आहेत त्यातली अभिनेत्री अंकिता लांडे. आणि आज या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आहे, तर तिला विचारूया विचारूया की ती किती उत्सुक आहे या ट्रेलर लॉन्च सोहळ्यासाठी आणि या चित्रपटासाठी. हाय अंकिता, मी तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
हाय ऐश्वर्या, thank you.
कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी मस्त. काय वाटतंय की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे एवढ्या मोठ्या लोकांसमोर ट्रेलर लॉन्च होतोय सिनेमाचा, तुम्ही या सिनेमाच्या प्रमोशनसाठी एवढं फिरताय, तर किती उत्सुकता आहे?
अरे मी खूप जास्त एक्सायटेड, कारण की ऑनेस्टली मी पण नाही पाहिलं आहे अजून trailer and I am really intrigued की काय असणार आहे का, कारण की टीजर तर धमाकेदार होताच, तुम्ही पाहिलं नसेल तर प्लीज पहा. तर मी मी खूप एक्सायटेड आहे.
जेव्हा या सिनेमासाठी तुला विचारलं गेलं किंवा जेव्हा तू ही कथानक ऐकलंस, ही स्क्रिप्ट वाचलीस, तर तेव्हा पहिली काय रिॲक्शन होती किंवा काय काय एक्साइटमेंट होती?
जेव्हा मी ऐकलं that time I was like की मला जमेल का थोडंसं, कारण की एक्सपिरियन्स नव्हता ना की त्या काळात काय कसं होतं, ती कसं असेल. पण then once I read की कॅरेक्टर कसं असेल, म्हटलं ठीक आहे चल आपल्याला फक्त लुकवाईज थोडंसं आणि थोडंसं भाषा वगैरे चेंज करून आपल्याला जमेल. तर डिरेक्टरच्या मदतीने आणि आमचे जे असोसिएट्स वगैरे सगळ्यांच्या हेल्पनी it was nice. मग नंतर नीट झालं सुरुवात सगळं.
आत्ता तू बोललीस की डिरेक्टर्सच्या मदतीने, तर यासाठी काही वर्कशॉप करावा लागला का त्या काळासाठी?
हो, वर्कशॉप आम्ही थोडंसं केले होते थोडे दिवस आधी, कारण की त्यावेळेसचं ते काळ आहे ते आम्हाला समजवलं की काय कसं, किंवा ती माझं हे कॅरेक्टर खूपच वेगळं आहे. म्हणजे जरी गर्ल्समध्ये ती अब मुलगी असेल अभ्यासू, बट then this ही जी निशा आहे ती तिच्यावर चढ आहे बाबा <laughs> असं होतं. सो ह्या थोडंसं स्टडी करावं लागलं.
आत्ताच तू म्हटली की गर्ल्समध्ये एक अभ्यासू मुलगी होती आणि ही निशा एकदमच वेगळी आहे, तर ह्या
नाही, गर्ल्समध्ये ती थोडी वेगळी होती, निशा खूपच जास्त अभ्यासू आहे.
तर ह्या निशाकडनं तुला काय मिळालं किंवा तुला असं?
घरी काय घेऊन चालली आहे मी निशाकडून?
Yes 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 Ankita निशाकडनं काय घेते?
So सो हां, अंकिता निशाकडून हे घेऊन जाईल. निशा आहे ना, वेळेचं म्हणजे तिचं गणित आहे ना खूप अप्रतिम आहे आत्ता मला असं वाटतंय आता विचार केल्यावर, कारण की ती खूप वेळेत वेळ प्रत्येक गोष्टीला तेवढाच तेवढा वेळ. ती बॉयफ्रेंडला भेटायला जाते किंवा ह्याच्यासाठी I have ten minutes for you. तर मी अंकिता निशाकडून हे घेते मे बी ह्या वर्षासाठी, for this year let me try होते की नाही, की कोणाला किती वेळ द्यायचा आपण आयुष्यात.
वाव, वेळेचं गणित अंकिताला शिकायचं आहे निशाकडनं.
येस, हो.
तेवढंच महत्त्वाचं, जस जसं कॅरेक्टर होतं ते त्या काळातलं होतं, तेवढंच महत्त्वाचं होतं की लोकेशन वाईज तो काळ उभा करणं किंवा त्या प्रॉपर्टीज वापरणं. तर ते हँडल करताना किंवा तिथे शूट करताना किती मजा आली?
अरे खूप मजा आली, म्हणजे मला खूप जास्त आवडतं. आम्ही आहे ना भोरला शूट केलं होतं हे आणि अख्खी चाळ उभारली होती. It was absolutely amazing. Me direct त्या काळात गेले, कारण की नाईन्टीज नंतर टू थाउजंड्समध्ये पण थोडं थोडं आपण टेरेसवर त्यावेळेस तर की सांडगे वाळत घालायचो आणि ते सगळं तिथे होतं. मला खूप आवडलं होतं यार ते खूप जास्त.
आत्ताच तू म्हटलं की सांडगे वाळत घालायचं किंवा हे ते ते तर आवडलंच होतं, पण आत्ता आम्ही बघितलं की तुम्ही ॲम्बेसिडरची एक अशी छान चक्कर मारली किंवा इथे स्कूटी ठेवलात, तर ह्या प्रॉपर्टीज यूज करताना असं काय अनक्यू किंवा युनिक असं काय वाटलं?
हो. हो, स्कूटर जी आहे ना ती मला ॲक्च्युली चालवायची होती, पण मी मला ती मिळाली नाही चालवायला. पण माझी एंट्री आहे त्याच्यावरून आणि इट बाबांबरोबर मी येते तेव्हा फिल्ममध्ये त्याची एंट्री आहे माझी आणि खूप मस्त आहे यार. म्हणजे त्या काळातल्या it it looks so vintage, it looks so nice. Every car you can see looks different आणि ते मला खूप आवडतं.
जर तुला दोन वस्तू कुठल्या यूज करायच्या असतील रेग्युलर, म्हणजे जसं तू बोलली विंटेज किंवा त्या काळामधल्या म्हणजे नाईन्टीन नाईन्टी एटमधल्या, की मला हे वाटतंय की मी हे माझ्या आयुष्यात रेग्युलर यूज करावं, तर अशा कुठल्या गोष्टी?
हे तू मला एक्झाम्पल्स दे, मला नाही आठवत कारण की मी लहान होते तेव्हा की तेव्हा
म्हणजे आता नाही, आता तू शूटमध्ये तुला एक्सपिरियन्स आला असेल की कार असेल, स्कूटर असेल किंवा costumes असतील, तर याच्यामधनं तुला असं काय वाटलं की मी हे माझ्या पर्सनॅलिटीमध्ये किंवा माझ्या रुटीनमध्ये यूज करावं?
I want to मला आहे ना त्याचे जे ॲक्सेसरीज होते निशाचे की ते मॅचिंग हेअरबँड्स वगैरे लावायची, तर तसं मला बो असतात ना आपलं रिबन बो, जे मी आज लावलं आवर्जून की अरे हे खूप मस्त दिसेल मला हे लावायचं आहे. सो सिमिलर टू that मला माझ्या आयुष्यात I want to use those cute bows, it gives nice accessory, ते करायचं मला. आणि गाडी मला पाहिजे यार विंटेज. बास, मी डिरेक्टर सरांना बोलणार आहे आमच्या प्रोड्युसरला की मला एक गाडी द्या.
आत्ताच तू म्हटले की बोज वगैरे हे ते, तर जेव्हा तू निशा म्हणून पहिल्यांदा तयार झालीस आणि कॅमेऱ्यात स्वतःला बघितलं तर काय फील झालं होतं? किंवा आपल्यामध्ये ॲज अ अंकिता आणि ॲज अ निशा त्या काळात गेल्यासारखं वाटलं का?
हो हो, it was different. म्हणजे मी आत्ता जरी निशाचा लुक करून आले ना, तुम्ही पण मला नाही ओळखणार, कारण की मलाच स्वतःला वेगळं वाटतं की तिची जी हेअरस्टाईल वगैरे केली आम्ही तेव्हा, it is very different.
मग आज जो तू लुक केलायस तर त्याला काय म्हणजे त्याला काय म्हणता येईल आम्हाला, किंवा तो कशाला धरून केलाय, किंवा जे हे इलू इलू आहे?
हे तर आमचं ब्रँडिंग आहे की बघा आमचं पिक्चर असं इलू इलू, आणि गुलाबी यार, film is like love is like all pinks आणि रेड्स आणि प्रेम होतं तेव्हा नाही का असं आकाश पिंक दिसतं तसं सगळं. So it is like that की पिंक मला घालायचं होतं कारण की मला असं वाटतं that is very near colour for me, for the film, फिल्मसाठी तसं.
प्रेमाचा कलरच गुलाबी.
हो हो
आणि प्रमोशनसाठी तुम्ही आता एवढं फिरताय तर काय एक्सपिरियन्स येतोय किंवा लोकांच्या काय कमेंट्स येत आहे याच्यासाठी किंवा किती लोकांना प्रमोशन आवडतं आहे?
हो, लोक खूप प्रेम देतात. आम्ही जे आता टूर सिटी व्हिजिट वगैरे केले, लोकांना आम्हाला खूप प्रेम देत आहेत भरभरून व प्रतिसाद उ तिथं उपस्थिती पण लोकांची भरभरून आहे. They are loving us आणि they are loving the trailer and the song specially. तुम्ही पण बघा प्लीज, तुम्ही बघितलं नसेल तर एकतीस जानेवारी.
जेव्हा शूटच्या दरम्यान शूटमध्ये जेव्हा शूटच्या दरम्यान सगळा क्रू होता, कास्ट होती, म्हणजे वनिता खरात असेल किंवा हे असेल, तर तुम्हाला शूट करताना किती धमाल आली किंवा किती मजा केली?
ॲक्च्युली ऑनेस्टली स्पीकिंग माझे सीन्स नव्हते वनिता ताईबरोबर आणि बाकी कास्टबरोबर. माझे मेनली माझा जो को ॲक्टर आहे त्याच्याबरोबरच होते. सो आम्हाला पण खूप मजा आली कारण की ते कॉलेजचे सीन्स होते, फ्रेंड्सबरोबर सीन्स होते, तर फार मजा आली. गाण्या शूटच्या वेळेस तर खूप जास्त मजा आली.
हा जो मूवी आहे तो प्रेमाला धरून आहे किंवा बालपणीचं एक प्रेम आहे, तर ती स्टोरी आहे. तर तुला तुझ्या शाळेतले दिवस आठवले थोडेफार किंवा शाळेत गेल्यासारखं असं थोडंसं वाटलं?
हो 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 म्हणजे आता मी ते नाही प्ले करते पण मी ते बघितलं आहे की इंग्लिश मॅडम आवडतात मुलांना वगैरे, आणि मी ते बघितलं आहे माझ्या शाळेतसुद्धा किंवा इतर पण फ्रेंड्स असेल त्यांच्या कॉलेजचे किस्से, शाळेतले किस्से. So it is very relatable सगळ्यांना.
तू जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील या सगळ्या फिल्मबद्दल की आता ट्रेलर लॉन्च होतोय, लवकरच फिल्म प्रेक्षकांच्या भेटायला येणार आहे?
सो मला प्रेक्षकांना हेच सांगायचं आहे की तुम्ही ही फिल्म नक्की पहा. ही फिल्म पाहून तुम्ही नक्की त्या नॉस्टॅल्जिक टाईम्समध्ये जाल आणि तुम्हाला खूप आवडेल. एकतीस जानेवारीला iluilu नक्की पहा. Thank you.
Thank you, thank you so much.